नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वैकुंठ चतुर्दशी कधी आहे, या दिवसाला हरिहर भेट म्हणून ओळखले जाते, तर या विषयाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वैकुंठ चतुर्दशी हा दिवस वर्षातून एकदाच येत असतो आणि जर का आपण या दिवशी काही सेवा केल्या, काही उपाय केले तर याचं फळ आपल्याला हे अगणित मिळत असतं. त्यामुळे आपण हा दिवस चुकवायचा नाही. या दिवशी आपण आवर्जून या व्हिडिओमध्ये ज्या सेवा बघणार आहोत या सेवा आपण करायच्या आहे. यामुळे आयुष्यभर आपल्याला कशाचीच कमतरता पडणार नाही. वैकुंठ चतुर्दशी या दिवशी हरिहर भेट झाली होती. म्हणजेच काय, भगवान श्रीहरी विष्णू आणि महादेव यांची एकत्रित गळा भेट या दिवशी झाली होती, म्हणून या दिवसाला हरिहर भेट हा दिवस म्हणून ओळखले जाते. बघा, हा दुर्मिळ दिवस आहे, हा दुर्मिळ योग आहे. हा योग पुन्हा पुन्हा आपल्याला येत नाही, वर्षातून एकदाच वैकुंठ चतुर्दशी येत असते. त्यामुळे आपण व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, हर हर महादेव नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वैकुंठ चतुर्दशी 2025मध्ये 4 नोव्हेंबर मंगळवार या दिवशी आली आहे. या दिवशी हरिहर भेट असते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी रात्री 12 वाजता, बरोबर 12 वाजता आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे, कारण या दिवशी बरोबर 12 वाजता हरिहर भेट झालेली आहे. बघा, या दिवशी आपण इतर दिवशी महादेवांना बेलपत्र अर्पण करतो, भगवान श्रीहरी विष्णू यांना तुळशीपत्र अर्पण करतो, परंतु वर्षातील हा असा एक दिवस आहे जो वैकुंठ चतुर्दशी म्हणून ओळखला जातो. या दिवशी फक्त आपण महादेवांना तुळशीपत्र अर्पण करू शकतो आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना बेलाचं पान आपण अर्पण करू शकतो. ते कसं, पुढे आपण या विषयीची माहिती पाहणार आहोतच. वैकुंठ चतुर्दशी म्हणजे विष्णू शिव भेटीचा अलौकिक दिवस. चतुर्मासाच्या या 4 महिन्यात विश्वाचा कारभार भगवान श्री शंकर यांच्याकडे असतो. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्री शंकर हे भगवान श्री विष्णू यांच्याकडे विश्वाचा कारभार पुन्हा सोपवतात आणि स्वतः कैलास पर्वतावर तपस्येसाठी जातात. याच दिवशी हरिहर भेट म्हणजेच विष्णू आणि शंकराची भेट होते, म्हणून हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. जो कोणी या दिवशी हे व्रत करेल आणि प्रथम विष्णूंची व नंतर शिवाची पूजा करेल त्याला जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्ती मिळेल आणि थेट वैकुंठ धामाची प्राप्ती होईल. त्याच दिवशी शिवाने विष्णूंना संदर्भात चक्र देखील प्रदान केले होते.
या दिवशी आपल्याला बरोबर रात्री 12 वाजता ह्या सेवा करायच्या आहे. अत्यंत प्रभावी अशा सेवा आहे. या सेवा वर्षातून एकदाच करता येतात. वर्षातून एकदाच आपल्याला महादेवांना तुळशीपत्र अर्पण करता येतं. आता सेवा कशी करायची? सेवा करण्यासाठी आपल्याला तुळशीपत्र लागणार आहे आणि बेलाची पानं लागणार आहे. आपल्याला महादेवांना 108 किंवा 11 किंवा 1000 तुळशीपत्र अर्पण करायचे आहे विष्णू सहस्रनामावली म्हणत. आणि आपल्याला भगवान विष्णूंना 108 बेलपत्र अर्पण करायचे आहे, 108 महादेवांची नावं घेत. काय करायचं? आपल्याला बरोबर 12 वाजता देवघरासमोर बसायचं आहे, बसायला आसन घ्यायचं आहे, धूप दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुम्ही महादेवांची पिंड एका तामणात घेऊ शकतात किंवा तुमच्या देवघरात जिथे असेल तिथेच तुम्ही हे तुळशीपत्र अर्पण केलं तरी चालेल. तुमच्याकडे जर का 1000 तुळशीपत्र असेल तर तुम्ही 1000 वेळा तुम्ही विष्णू सहस्रनामावली म्हणत एक एक तुळशीपत्र महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. जर का तुळशीपत्र कमी असतील, 11 असतील, 21 असतील, जितके असतील तितके तुम्हाला तेच तेच तुळशीपत्र पुन्हा पुन्हा महादेवांना अर्पण करत तुम्हाला 1000 विष्णूंची नावं घ्यायची आहे. त्यानंतर बेलाचे पान देखील याच पद्धतीने तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णू यांना अर्पण करायचं आहे. आता तुमच्याकडे भगवान श्रीहरी विष्णू यांचा फोटो किंवा मूर्ती नसेल तर आपल्या सर्वांच्या देवघरात बाळकृष्णाची मूर्ती असते किंवा विठ्ठलाची मूर्ती असते, मग तुम्ही बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील बेलाचे पान अर्पण केले तरी चालेल. 108 बेलाचे पानं नसतील तर तुमच्याकडे जितके असतील तितके अर्पण करा. तेच बेलाचं पान पुन्हा उचलून पुन्हा तेच तुम्ही त्यांना 108 नावं होईपर्यंत अर्पण करू शकतात. आता तुळशीपत्र किंवा बेलाची पानं तुम्हाला संध्याकाळी किंवा रात्री तोडायची नाही, तुम्ही ती आदल्या दिवशी तोडून ठेवू शकतात किंवा मग या दिवशी तुम्ही ती विकत आणली तरी चालेल. बघा, आपल्याला ह्या सेवा करताना तुळशीपत्र महादेवांना अर्पण करायचं आहे विष्णू सहस्रनामावली म्हणत आणि बेलपत्र श्रीहरी भगवान विष्णू किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीला अर्पण करायचं आहे 108 महादेवांची नावं घेत. आता तुमच्याकडे जर का पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून देखील विष्णू सहस्रनामावलीचं पठण तुम्ही करू शकतात. ज्यांना म्हणता येणार नाही, वेळ अतिशय कमी लागतो, तरी देखील तुम्हाला जर का वेळ नसेल, म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण करून तुम्ही हे अर्पण करू शकतात. अतिशय सुंदर अशी सेवा आहे. सुवर्ण असा हा क्षण आहे. हा क्षण म्हणजे या दिवशी महादेव आणि विष्णू यांची गळा भेट होत असते, म्हणूनच या दिवसाला हरिहर भेट म्हणून ओळखले जाते.
त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला संध्याकाळी तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या घरात आवळ्याचं झाड असेल तर आवळ्याच्या झाडाची नक्कीच तुम्हाला पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहे आणि दिवे लावताना यामध्ये तुम्ही तेल असो किंवा तूप असो थोडं जास्तीचं टाकायचं आहे, जेणेकरून हे दिवे रात्री 12 वाजेपर्यंत प्रज्वलित राहतील. या हिशोबाने आपल्याला दिवे प्रज्वलित करायचे आहे. अतिशय दुर्मिळ असा योग आहे. हा योग पुन्हा पुढच्या वर्षी पुन्हा आपल्याला मिळणार आहे, त्यामुळे आपण सर्वांनी ही सेवा आवर्जून करायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.